मंडळी नमस्कार. तुम्ही पाहत असलेली घटना, पाहत असलेला व्हिडिओ हा अत्यंत हृदयद्रावक आहे, जिथं एक आई वडील आपल्या मुलाला केवळ रोड नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाचा जीव गमावला. हॉस्पिटलला जाण्यासाठी वेळ लागला, रस्ता चांगला नव्हता. जवळजवळ पंधरा किमी म्हणजे पंधरा किलोमीटर आपल्या मुलाचा मृतदेह घेऊन ते आई आणि वडील आणि त्यांचे कुटुंबीय आपल्याला या रोडने येताना दिसत आहेत. आपण म्हणतो देश सुधारला, हे झालं ते झालं, लाडकी बहीण योजना चालू केली, महिलांचं चांगलं झालं, पण त्या महिलांचं काय जिथं ज्यांना आजही व्यवस्थित रोड नाही आहे. केवळ रोड नसल्यामुळे आणि हॉस्पिटल जवळ नसल्यामुळे आणि चालत जायला उशीर झाल्यामुळे त्या माऊलीच्या दोन मुलाचा जीव गेला. तिला काय वाटत असेल? म्हणजे कितीही आपण जरी श्रीमंत झालो, कितीही योजना सुरू केल्या, कितीही आपण विकसित झालो, तरी आजही आपल्या भारतातले काही भाग असे आहेत जिथं आजही कुठल्याही प्रकारच्या सुविधा पोहोचलेल्या नाही आहेत.